आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिर्डीच्या राजकारणात सध्या उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यातच प्रभाग क्रमांक 8 मधील निवडणुकीचे चित्र अधिक स्पष्ट करताना भारतीय जनता पार्टीचे शिर्डी शहर अध्यक्ष आणि संघाचे निष्ठावान बाल स्वयंसेवक रवींद्र पांडुरंग गोंदकर यांनी आज सकाळी आपल्या संपर्क कार्यालयाचा नारळ फोडून विजयाचा संकल्प केला. विशेष म्हणजे या प्रसंगी केवळ एकच नव्हे तर हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही समाजातील प्रतिष्ठित नागरिकांनी एकत्र येत गोंदकर यांना सक्रिय पाठिंबा दर्शविला. विविध धर्मीय नागरिकांच्या या एकजुटीमुळे गोंदकर यांच्या उमेदवारीला सर्वसमावेशकतेचे मोठे बळ मिळाले आहे आणि यांच्या विजयाच्या शक्यता अधिक भक्कम झाल्या आहेत. रवींद्र गोंदकर हे केवळ पक्षाचे शहर अध्यक्ष नाहीत, तर त्यांचे संपूर्ण कुटुंबच जनसेवेत सक्रिय आहे. त्यांची धर्मपत्नी सौ अंजली रवींद्र गोंदकर यांनी यापूर्वी शिर्डी नगरपंचायतमध्ये नगरसेविका आणि सभापती म्हणून आपली जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली आहे. पत्नीचा अनुभव आणि स्वतःचा सामाजिक आधार घेऊन रवींद्र गोंदकर आता एका नव्या आणि मोठ्या इनिंगसाठी सज्ज झाले आहेत. राज्याच्या आणि जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या दूरदृष्टीचे आणि विकासाचे व्हिजन पुढे घेऊन जाण्याचा आपला निर्धार असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. सर्वसामान्य नागरिकांच्या साथीने आणि विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 8चा विकास साधण्यासाठी आपण निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहोत, असे त्यांनी जाहीर केले.
मी रवींद्र पांडुरंग गोंदकर, भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर मी उभा आहे. वार्ड नंबर 8 अ कमळ या चिन्हावर मी उभा आहे भारतीय जनता पक्षाकडून. आमचे आदरणीय नेते, राज्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्णजी विखे पाटील, आमचे युवा नेतृत्व डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिर्डी नगरपंचायतीच्या माध्यमानं भरभरून निधी त्यांनी शिर्डी गावाला दिला. मग त्याच्यात थीम पार्क असू देत, MIDC असू देत, वेगवेगळे रस्ते असू देत, वृंदावन बंधारा असू देत, नाला बांधलेला असू देत, हे सर्व कामं नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या सहयोगानं शिर्डी नगरपंचायत करू शकली, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. शिर्डीत विविध विकास कामं होत असतात. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यासाठी शिर्डीत भव्य असं शिवस्मारक या निमित्तानं बसस्टँडच्या शेजारी उभं केलं जाणार आहे. त्याच्यासाठीच देखील निधी या ठिकाणी मिळालेला आहे. आणि राहिला विषय महापुरुषांच्या जयंतीनिमित्तानं, तर शिर्डीत नव्हे तर राज्यात असं एक उदाहरण आहे का शिर्डीत पट्टेवाटपाचा जो कार्यक्रम झाला, गोरगरीब घरातील लोकांना जवळपास 300 घरं, 6 एकर वावर शासनाने पालकमंत्री महोदयाच्या माध्यमातून शिर्डीला मिळालेला आहे आणि गोरगरीब घरांना 20 लाख रुपयापर्यंत किमतीची जागा या निमित्ताने मोफत मिळणार आहे. आणि त्याच्यावर देखील PM आवास योजनेअंतर्गत प्रधानमंत्री योजनेअंतर्गत त्यांना घरकुल दिलं जाणार आहे. 2.75 लाख रुपये किमतीचं जवळपास ते घरकुल असणार आहे. म्हणजे एका गरीब कुटुंबाला ज्याला घर नाही त्याला 23 लाख रुपयापर्यंतची मदत ही पालकमंत्री महोदयाच्या माध्यमातून या ठिकाणी केली जाणार आहे. मतदारांना मी या निमित्ताने हेच विनंती करेल का भारतीय जनता पक्षाचे विचार, आचार, प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर स्वतः. राष्ट्रासाठी जगणं, राष्ट्रासाठी मरणं आणि दुसऱ्यांदा पार्टीचं काम बघणं आणि सगळ्यात महत्त्वाचं शिर्डी सुरक्षित असणं, शिर्डीतल्या महिला सुरक्षित असणं, रोजगार उपलब्ध असणं, अशा अन्य असंख्य गोष्टी आहेत का ज्यावर चांगल्या पद्धतीचं एक चांगल्या ट्रॅकवर, चांगल्या दिशेने आणि चांगल्या नीतीनं, चांगल्या विचारानं शिर्डीला घेऊन जाण्याच्या प्रयत्नात आम्ही आहोत.